हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Good morning. सकाळी सकाळी इतकं छान वाटतं ना, आणि थंडी पण भरपूर आहे. मी नाश्त्याची तयारी करायला घेतली. मी सर्वप्रथम बटाटे उकडायला टाकत आहे, कारण मी आज बनवणार आहे तांदळाचे डोसे. त्यानंतर यांनी इडलीचं पीठ आणलं होतं, ते मी पातेल्यात काढून घेते, कारण ते थोडंसं नॉर्मल व्हायला ठेवावं लागेल. मग बटाटे तुम्ही बघू शकता उकडून झाले. आमच्याकडे बटाट्याची भाजी डोस्यासोबत जास्त कोणी खात नाही, कारण आमच्याकडे जास्त चटणी चालते. चटणी घरात सगळ्यांनाच खूप आवडते. मी आता मस्त बटाट्याचे काप करून घेते. त्यानंतर छान अशी सुकी भाजी करणार आहे. आमच्याकडे सगळेच तिखट खातात, सगळ्यांना चमचमीत आवडतं, त्यामुळे मी मस्त अशी भाजी थोडीफार तिखट झणझणीत करते आणि ती खायला पण डोस्यांसोबत खूप छान लागते. त्यात थोडासा आपण धने पावडर पण टाकायची, सो त्याने इतका छान टेस्ट येते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही बघू शकता इतकी छान अशी भाजी झाली आणि त्याचा वास पण इतका छान येतोय. बटाट्याची भाजी तर झाली आहे, म्हटलं आता छान असं खोबऱ्याची चटणी करूया. ओल्या खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. ओलं खोबरं घ्यायचं, त्यासोबत हिरव्या मिरच्या घ्यायच्या चार पाच, त्यानंतर त्यात कोथिंबीर घ्यायची, मिक्स करायची त्यात आणि च आपल्या चवीप्रमाणे त्यात मीठ ॲड करायचं. सर्वप्रथम मीठ थोडंसंच टाकायचं, कारण की खोबरं बारीक केल्यावर ते एकदम थोडं होतं, सो चवीप्रमाणेच आणि थोडंसंच मीठ टाकायचं. त्यानंतर मी मस्त बारीक केलं आहे खोबरं आणि त्याला मस्त अशी फोडणी देते आहे. त्यासाठी मी तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे. तुम्ही बघू शकता ते तेल गरम झाल्यावर मी त्यात टाकलं, म्हणजे तडका चांगला बसतो त्याला. आणि ते गरम झाल्यानंतर ते मस्त असं खोबऱ्याच्या चटणीवर टाकायचं. सो इतकं छान स्मेल पण येतो आणि टेस्टला पण खूप छान लागतं. आणि ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
खोबऱ्याची चटणी झाली होती व सगळ्यांनाच खूप भूक लागली होती. सो मी लगेच डोसे करायला घेतले. इतके छान डोसे झाले होते, सगळ्यांनाच भूक लागली होती. सो मी लगेच सगळ्यांना सर्व केलं आणि सगळ्यांनी खूप पोटभर खाल्लं. यज्ञेशाचा पण नाश्ता बाकी होता. ती बोलली, मम्मा मला गॅलरीमध्येच नाश्ता करायचा. सो ती मस्त खेळत खेळत आणि मस्ती करत करत तिने तिचा नाश्ता पूर्ण केला. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.